आज तुम्ही पहिल्या मानाचा गणपती पुण्याचा त्याचं दर्शन घेतलं आणि इतरही मंडळांना तुम्ही भेटी देणार आहात.
पुण्याचं ग्रामदैवत आणि मानाचं असलेल्या कसबा गणपतीचं दर्शन घेण्याचा एक अलभ्य लाभ माझ्या जीवनामध्ये आज या ठिकाणी प्रसन्न चित्ताने आला. अतिशय भक्तिभावाने गणरायाचा आराधना केली. महाराष्ट्राला, बळीराजाला सुख समृद्धीचे दिवस यावेत, देश एकसंघतेच्या वाटचालातून जावा, नव्या पिढीला सुद्धा असे संस्कारमय पद्धतीचं जीवन जगण्याचं सामर्थ्य मिळावं अशीच प्रार्थना आज गणरायाच्या चरणी या ठिकाणी केली.
तर राज्यात मराठा आरक्षणाचा GR काढलाय, तो असंवैधानिक असल्याचा आरोप होतोय. ओबीसी लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे की बोगस प्रमाणपत्र देऊन ओबीसीचं आरक्षण संपवलं जातं.
एक असं आहे की शेवटी जे काल महायुतीच्या सरकारने अत्यंत महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतला, त्याचा तपशील पाहिल्याच्यानंतरच प्रत्येकाच्या मनामध्ये वेगवेगळ्या शंका असू शकतात. मराठा समाजाच्या मनामधल्या ज्या शंका होत्या त्या दूर करण्याचा प्रयत्न राज्य सरकारने नक्कीच त्या ठिकाणी केलेला आहे. ओबीसी संघटनेच्या मनामध्ये सुद्धा काही या संदर्भातल्या शंका असतील किंवा त्यांच्या आरक्षणातून नेमकं काय जाणार आहे की काय, हे शेवटी त्याचा अभ्यास केल्याच्यानंतरच कळू शकेल.
परंतु मराठा समाज ओबीसी संघटना आता म्हणतात आम्ही आंदोलन करू, आम्ही मुंबईकडे जाऊ, सरकारला झुंडशाहीची भाषा कळते, आमच्याकडे नेते नाहीत, आमच्याकडे कार्यकर्ते आहेत, म्हणून ही आमच्यावर वेळ आली.
लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामध्ये प्रत्येकाला आपापलं म्हणणं मांडण्याचा निश्चितचपणाने त्या ठिकाणी अधिकार आहे. जरूर ओबीसी संघटनेच्या सुद्धा ज्या काही या संदर्भातला भावना असू शकतील किंवा घेतलेल्या निर्णयाच्या बद्दलचं त्यांना नेमकं त्यांच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये काय घडणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर सरकारने त्यांचं पूर्णपणाने त्यांना माहिती दिली पाहिजे, त्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न सरकारने केला पाहिजे, सरकारचं ते कर्तव्य राहील.
नाही, पण आज जो काही निर्णय झाला आहे त्याच्यात भाजपकडून एकूण ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांचा हा मास्टर स्ट्रोक आहे अशा पद्धतीने भाजप नेत्यांकडून सातत्याने सोशल मीडिया असू दे किंवा मीडियामध्ये जे काही चर्चा सुरू आहे,
हा काय श्रेयवादाच्या लढाईसाठी महायुतीच्या सरकारने घेतलेला निर्णय नाही आहे.
वाईट सुरू आहे.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अभ्यासपूर्वक उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा, उपमुख्यमंत्री शिवसेनेचे प्रमुख एकनाथराव शिंदे, मंत्रिमंडळाची या संदर्भामध्ये नेमलेली उपसमिती या सर्वांशी सारासार चर्चा करून तो निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. शेवटी प्रत्येक निर्णय घेतल्याच्या नंतर युतीमधील पक्ष आहेत, घटक पक्ष आहेत, आपापल्या नेतृत्वाच्या बद्दल बोलू शकतात. शेवटी देवेंद्रजी भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, पण महायुतीचे नेते म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आहेत.
पण कुठेतरी ओबीसी समाजामध्ये या सगळ्या निर्णयानंतर भीतीचं वातावरण पाहायला मिळतं किंवा नाराजी देखील ओबीसी नेत्यांमध्ये पाहायला मिळते आणि ती नेमकी नाराजी तुम्ही आता कशी दूर करणार आहात? कारण त्यांच्यावर कुठेतरी अन्याय झाले तो
नाही, मी आपल्याला तेच म्हटलं की ओबीसी नेत्यांच्या मनामध्ये या संदर्भामध्ये नेमकं जे काही भावना निर्माण झाल्या आहे, नेमके जे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत, कारण नेहमी सातत्याने बोलण्यात आलं होतं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे आणि हीच भूमिका विधिमंडळामध्ये सुद्धा मांडली गेली होती, सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा मांडली गेली होती. पण कालच्या निर्णयाच्या नंतर त्याचे नेमके काय परिणाम होणार आहेत हे जाणून घेतल्याच्या नंतर त्याच्याबद्दलच्या प्रतिक्रिया समजू शकते. तथापि ओबीसी संघटनेच्या मनामध्ये जे काय प्रश्नचिन्ह निर्माण झाले असतील, त्यांच्या मिळाल्या असलेल्या आरक्षणातून काय दिलं जाते की काय याच्याबद्दलची स्पष्टता किंवा खुलासा राज्य सरकारच्या माध्यमातून निश्चितपणाने होईल आणि मला विश्वास आहे की महायुतीचं सरकार सर्व घटकांना सोबत घेऊन जाणारं सरकार असल्यामुळे प्रत्येकाचं समाधान करण्याचा प्रयत्न नक्की त्या ठिकाणी करेल.
नाही, पण जरांगेंच्याच
ओबीसीचं आरक्षण, ओबीसीचे आंदोलनकर्ते लक्ष्मण हाके म्हणाले, जेव्हा हे आंदोलन केलं गेलं तेव्हा राष्ट्रवादीचे अनेक नेते, म्हणजे तुमच्या पक्षाचे अनेक नेते, त्यांनी रसद पुरवायचं काम मनोज जरांगे यांना केलं होतं.
त्यांना पाठिंबा दिलाय.
मात्र आम्ही जेव्हा हाक दिली तेव्हा कोणताही ओबीसी नेता आमच्या पुढे आला नाही, आमच्या मागे आला नाही.
हाके काय बोलतात त्याला मला प्रतिक्रिया देण्याची आवश्यकता नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सातत्याने भूमिका राहिली, जी प्रदेशाध्यक्ष म्हणून मी सतत म्हणत आलो, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. सकल मराठा समाजाने आरक्षणाच्या बाबतीमध्ये दीर्घकाळ शांततेच्या मार्गाने लढा दिलेला आहे, त्यामुळे त्यांना अपेक्षित असलेले देण्याचा प्रयत्न सरकारने करावा अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कालही अधिकृत होती, आजही आहे आणि उद्याच्या भवितव्यामध्ये सुद्धा राहणार. धन्यवाद.
विखे पाटलांनी काल ऐकलं.